एक आणखीन महत्त्वाची बातमी मुंबईमधून. मीनाताई पुतळा विटंबना प्रकरणी आरोपीला कोर्टात हजर केले. उपेंद्र पावसकर या आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलंय. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे या संपूर्ण प्रकरणामध्ये शिवसैनिक हे एकीकडे काल आक्रमक झालेले होते, मात्र त्यांनी ह्या संपूर्ण घटनेनंतर जो रंग टाकण्यात आलेला होता तो पुतळ्यावरचा रंग हटवला, थिनर या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि त्यानंतर 24 तासाच्या आत पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपी उपेंद्र पावसकरला कोर्टात हजर केलं गेलं आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
ठाकरे यांचा पुतळ्यावरती रंग टाकणाऱ्या आरोपीला अखेर आता कोर्टात घेऊन जाण्यात येत आहे. आपण सध्या आहोत माहीम पोलीस स्टेशनला आणि आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये बघतो की आरोपीच्या डोक्यावरती काळा कपडा मारलेला आहे आणि त्या आरोपीला आता या ठिकाणी शिवडी या ठिकाणी नेण्यात येईल. खरं तर भोईवाड्याच्या कोर्टच्या अंडर हे मॅटर येतं, मात्र तो जे कोर्ट आहे ते शिवडीला शिफ्ट झाल्या कारणानं या ठिकाणी आपण बघतोय की आता ह्या आरोपीला आता या ठिकाणून घेऊन जात आहे. आता काल पोलिसांनी ज्यावेळेस पकडलं त्यावेळेस त्यांच्याकडून अशी माहिती समोर आलेली होती की हा आरोपी जो आहे त्याचं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा भाऊ आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हा रोष व्यक्त केलेला आहे. कारण की ठाकरेंचा जो ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे लोक जे आहेत ते भावासोबतचा जो त्यांचा प्रॉपर्टीचा वाद चालू आहे, श्रीधर पावसकर आणि उपेंद्र पावसकर यांचा जो वाद चालू आहे त्या वादाच्या खटपटीमध्ये कुठेतरी हे ठाकरे जे आहेत ते मध्ये येत आहेत, त्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीनं त्यांच्याकडून बदला घेण्याचं प्रकरण सुरू झालं चाललेलं पाहायला मिळतं. आता पोलीस जे आहेत ते कोर्टात घेऊन गेलेले आहेत. पोलीस नेमकं हेच सांगता का कोर्टात की अन्य काही कारण सांगता, किंवा नेमकं आता पोलीस किती दिवसांची कोठडी मागतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन प्रतीकसह मी ऋतिक गणकवार, NDTV Marathi, Mumbai.